नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय 9 ऑगस्टपासून लागू. 28 जुलै रविवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांइतके ST कर्मचाऱ्यांना वेतन द्या या मागणीसाठी ST कामगार संयुक्त कृती समितीतर्फे 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात सर्वच कर्मचारी सहभागी होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढण्याची चिन्ह आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी मोठी घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीत तिसरी आघाडी नाही तर शेतकऱ्यांची आघाडी असणार, अशी मोठी घोषणा सध्या मुख्यमंत्री शिंदेंसोबत असलेल्या बच्चू कडू यांनी केली आहे. तसेच येत्या 9 ऑगस्टला सभेत भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहितीही यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी दिली आहे. त्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनाही बच्चू कडू यांनी शेतकरी आघाडीत येण्यासाठी खुलं आमंत्रण दिलं आहे. जरांगेंना शेतकरी आघाडीत यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे, असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 6 वर्षांपासून पावसाचे प्रमाण वाढले असून अतिवृष्टींची वारंवारिताही जिल्ह्यात वाढत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे नद्यांमध्ये गाळ राडारोड पडून पुराच्या पाण्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील 14 मोठ्या नद्यांपैकी मन, तोरणा आणि पैनगंगा नदीपात्रांच्या 130 किमी लांबीचे खोलीकरण करण्याच्या दृष्टीने 27 जुलै रोजी मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जर सरकार आपल्यावर अन्याय करणार असेल, चारही बाजूने मराठ्यांना घेरण्याचा प्रयत्न करत असेल, हक्काचं आरक्षण द्यायचं नाही ठरवलं असेल तर आम्हाला पाडापाडीचा निर्णय घ्यावाच लागणार आहे. ज्या क्षेत्रात आम्हाला जायचं नाही पण तिथे जायची वेळ सत्ताधारी विरोधकांनी आमच्यावर आणली आहे. माझ्या समाजाचं हित कशात हे बघावं लागणार आहे. 29 तारखेला यावर निर्णय होणार आहे, असं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. होर्डिंग कोसळून होणाऱ्या दुर्घटनांमुळे होणारी जीवित वित्तहानी टाळण्यासाठी पालिका लवकरच कठोर नियमावली आणणार असून रस्ते, ब्रिज आणि फुटपाथवर कोणत्याही प्रकारचे होर्डिंग लावण्यास बंदी घातली जाणार आहे. व्हिडिओ किंवा लक्षवेधन चित्रे, चलचित्रे यांच्यामुळे वाहनचालकाचे लक्ष विचलित होऊन अपघाताचे प्रकार घडतात. यामुळे हा निर्णय घेणार असल्याचे पालिकेने स्पष्ट केले आहे.